नमस्कार सर्वांना. डी एम आरची समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय या पदासाठी सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत आणि सर्वांनी एक्झामची सुरुवात पण केलेली आहे. जसं जसं आपण पाहतो आपल्या एम ए डब्ल्यूच्या अभ्यासक्रमामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी वाचन केलेल्या नाहीत आणि आत्ताचे जे एम सी क्यू आपण पाहतो हे एम सी क्यू आपण कधी ना अभ्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये पाहिलेले नाहीत. आपण आपल्या जिंकण्यासाठी इतरांची जी मदत घेतो त्या मदतीची परतफेड पण केली पाहिजे मित्रांनो. चला तर तुम्ही चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे एम सी क्यू मी तुमच्यापर्यंत पोहोचतो ते तुम्हाला उपयुक्त होतात आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी एक्झाम झाली होती सत्तावीस पाच दोन हजार तेवीसमध्ये सोशल वर्क पदासाठी, याच्यामध्ये पण जे प्रश्न झालेले आहेत त्या प्रश्नाची आज आपण रिव्ह्यू घेणार आहोत. बघा, अल्बर्ट बंडुरा यांनी खालीलपैकी कशाची व्याख्या अपेक्षित परिणाम साध्य करण्यासाठी आवश्यक असलेले वर्तन करणाऱ्या एखाद्याच्या क्षमतेबद्दल एखाद्याचा विश्वास अशी केली आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, स्वकल्पना, स्वकार्यक्षमता, शिक्षा, चार प्रलंबन. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, स्वकार्यक्षमता हे याचं योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न दुसरा, व्यक्तिकार्यतंत्रात ती तीन प्रकारचा हस्तक्षेप असू शकतो, खालीलपैकी कोणता त्या हस्तक्षेप प्रकारापैकी एक नाही? बघा, आपण डी एम आरची जी परीक्षाचे जे प्रश्न पाहिले त्या डी एम आरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असेच प्रकारचे प्रश्न आलेले होते. दोन हजार तेवीसची सेम परीक्षा टी सी एसनं मध्ये ह्याला पण हाच प्रश्न विचारलेला आहे. बघा ऑप्शन, संवाद, थेट हस्तक्षेप, तीन व्यावहारिक सेवेचे प्रशासन, चार पर्यावरणीय बदल. याच्यातील योग्य उत्तर आहे संवाद. बघा सात नंबरचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सामाजिक विविधतानाचे उद्दिष्ट नाही? बघा ऑप्शन तुमच्यासमोर चार आहेत, त्याच्यापैकी योग्य उत्तर मी सांगेल ऑप्शन क्रमांक तीन, सामाजिक विषमतेला प्रोत्साहन देणे हे याचं उद्दिष्ट नाही. बघा प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता व्यवस्थापनाच्या घटकापैकी एक घटक मानला जात नाही? बघा सेम कंडिशन सेम प्रश्न टी सी एसने महानगरपालिकाची जी सोशल वर्करची एक्झाम झालेली आहे त्याच्यामध्ये विचारलेले आहेत. ऑप्शन बघा तीन नंबरचं, त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भावना. बघा मित्रांनो, आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला जे प्रश्न आहेत ते प्रश्न दाखवतो. आपण हे प्रश्न पाहायचे व शेवटीला मी उत्तर तुम्हाला देईल. आजच्या भागामध्ये आपण पूर्ण प्रश्न आणि त्याचे उत्तरे काय घेणार नाही आणि माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी आजचा व्हिडिओ हा शॉर्टमध्ये बनवत आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट केली नसेल त्यांनी करून घ्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक देतोय, त्या टेलिग्रामच्या लिंकमध्ये जॉईन व्हा. पण माझ्या पूर्ण व्हिडिओला तुम्ही शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, हे विसरून चालणार नाही. बघा, पूर्ण प्रश्न मी तुम्हाला दाखवतो आणि याची पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देतो. टेलिग्रामची लिंक उपलब्ध करून देतो, त्या टेलिग्रामच्या लिंकमध्ये जॉईन व्हा व प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी जेव्हा बनवेल तेव्हा मला पण जी आवड आहे ती आवड अधिक निर्माण होऊन तुमच्यासाठी मदतीचा हात मी देईल. चला तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. टेलिग्राम लिंक जॉईन करा, त्याच्यामध्ये मी ही पी डी एफ टाकेल व प्रश्न टाकेल, तुम्ही ते पाहून घ्या.